शेळीपालनामध्ये फायदा आहे का, कसा आहे काय?
फायदा आहे की बरं त्याला खायला.
हम्म.
तुम्ही बा बांधून करायचं झाले तर चालते बा.
बंदिस्त चांगला आहे.
होय.
हां. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Rahul Goat Farm YouTube चॅनलवर. मित्रांनो, या आजोबांना शेळीपालनातला चांगला अनुभव आहे. चला तर बघूया आजोबा काय सांगतात ते. तर मित्रांनो, सर्वप्रथम आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. शेळ्या तुम्ही किती वर्षापासून केल्या मामा?
नाही तर आल्यावर एक दोन चार वर्ष झाले.
होय. शेळ्यां शेड वगैरे काय आहे का शेळ्यांसाठी?
नाही नाही, वाघरच अशी ती वाघर आपली हे जे डांबाची.
वगैरे असते ते. हां हां. बरं. शेळ्या अगोदर काय भरपूर होत्या का तुमच्या आता वाढवले?
हे आत्ता वाढले. दानूळ होतो आम्ही तेव्हा, दानूळ चाळीस शर्ट होती माझी.
हां
इथे काय ना
हां हां.
तकली शर्ट अंडी होती, टिकली नाही ती. आता दुसऱ्यांदा आपलं एक दोन एक दोन आपण करतो.
हां. आता घरात करडं किती आहेत तुमच्या?
नाही नाही, हे दोन आहे ती.
दोन आहे ते. काही विकले का बाकी?
नाही नाही,
नाही. मग शेळीपालनामध्ये फायदा आहे का, कसा आहे काय?
फायदा आहे की बरं त्याला खायला.
हम्म.
तुम्ही बा बांधून करायचं झाले तर चालते बा.
बंदिस्त चांगला आहे.
होय.
हां. आणि असं सोडायचं म्हणलं तर काय फायदा नाही.
हे सोडून का उपयोग नाही. बांधून बघा, शिवरी वगैरे काय काय तुम्ही करा, झाडपा शिवरी म्हणा, तुतीचं म्हणा, चालते बघा.
हां, चांगला आहे, पण सोडून काय फायदा नाही.
बांधून सोडून फायदा नाही.
हां.
मग आता कसं आहे माहिती आहे का, ती बांधून शेरडं इगडी आहे ती आणि सोडायची सगळी ही इगडी आहे ती.
वेगळे.
ती सरकारी याच्यामध्ये असते, ती बांधून असते ती, त्याचा फायदा नाही असते.
हां
पाच शेरडी केली तर त्याची पाच शेरडाचं एका हापाणीला पन्नास हजार फायदा होत आहे.
हां
होय. तर या शेरडा कोकरूच गेल्या साली नऊ नऊ हजार एक बोकाड विकली मी एका शेळीचं.
हां हां.
होय.
भारी चांगली विकली मग.
आठ अठरा हजाराला जोडी विकल्या आणि पाठरी विकली ती नऊ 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 हजार मी ह्याची बोकडी विकली ती विकली तीस पाठरी नऊला विकली मी.
हां हां. शेळ्या पण चांगल्या आहेत तुमच्या.
होय. म्हणता मी आई ते एक वासरीला पाठवू पाठवू ठेवले ती मी आता
ते घरचंच राखले होय.
घरची झाली.
सुरुवातीला तुमच्या किती शेळ्या होत्या?
नाही ना कुठं होतो या इथं ते घेतल्या ते सुरुवातीला ती ही शिळी बा परत शिळ्या बघा ती इंटालेलं बारकं मात्र ते सांगण्यात आणलं होतं साडेतीन हजारला, ते जवळजवळ सतरा ऐंशी हजार इकडे झाला.
हां हां.
हो. आणि तिची शेर सगळी शिर्डी तीच आहे ती.
सांगोल्याचा बाजार कसा, शेळ्या घ्यायला चांगला आहे?
चांगला घेईल तसा आहे, चांगला बाजार घेईल तसा आहे.
हां
शिर्डी शिर्डी आबळीतली घ्यायची कधी झालं तर शेरड सांभाळायला घ्यायची नाही जास्त, आबळीतली आपल्या चांगली होती.
हां हां. शेळ्यांना काय खुरा काय देताय काय?
हे काही नाही, फक्त मका चारायची.
मका तेवढे मका का बरं चारायची?
मग दुधाला फुटते ती दूध.
दुधाला फुटते ती. बाकी काय ह्याला लसीकरण वगैरे काय करताय?
हे आम्ही काय अजून इंजेक्शन केलं नाही बघा.
केलं नाही.
नाही नाही, इंजेक्शन केलंच नाही तर कशाला बडबड. कसं आहे माहिती आहे का, आपल्या फायद्याचं बी आहे का, खाते ती रानात चारा खाते ती. हे त्याला आपण एक टॉनिक दिले होऊन जाय.
हा,
होय, ते आपल्या सकूशी प्रश्न आहे, माणूस नसेल तर बांधून जाडू का चारा घालायचा.
मग आता वाढवायची म्हणलं तर वाढवणार आहे का कमी करणार आहे?
हे नाही ना.
हा एवढ्या राखायचं
अहो जर्शी आहेत दहा पंधरा आमची, काय करायचं वाढवून त्याला.
जर्शी द्या.
देशी गाई तीन, देशी गुर तीन आहेत माझी.
हा, देशी गुरती नाही रे.
दोन एक ये झाल्या पुढल्या महिन्यात येईल पाडी.
हा
एका देशी गाईला खोंड आहे.
हा,
काय करायचं, शेर शेरडाकडे बघून चालतंय.
शेती किती आहे तुम्हाला?
शेती नाही, शेती एक साडेतीन एकर आहे.
हा
आम्ही रानं करतोय बाहेरचेच.
हा
होय, फळ्यान
हा हा
फळा द्यायचा करायचं. त्यांची समसमच नाही हो.
हा,
पैसे दिले की झालं, मालकाला बोलायला कारण नाही.
कारण नाही, कारण नाही, टेन्शनच नाही.
हां, हे शेरड्या कसं आहे, आपण सांभाळायला पाहिजे हो.
हम्म, सांभाळा तर आहे.
आपण सांभाळाय ना, मग सांभाळलं तर मग कशाला कोकर होते ना त्याला.
हम्म, नाही.
हा का पाच शेळ्या ठेवायच्या, बांधून ठेवायच्या, बंदच ते.
हा,
दोन कोकरा पाच शेळ्या घ्यायच्या, बंदच ठेवायच्या बांधून, फायदा होतो त्याचा.
बंदिस्त ठेवायचं. तुम्ही ही तुम्ही तर म्हणताय मग बंदिस्त शेळ्या करायच्या, मग तुम्ही तर फॉरेस्टामध्ये हिंडवणार आहे कसं मग?
अहो कसा आहे माहिती आहे का, आमचं कसं आहे, ज्याला माणूस कमी आहे त्याला ते चालतंय.
हा, बंदिस्त.
होय, माणूस कमी आहे त्याला वरण नाही, कायमचं बंदिस्त करायचं ते.
मग त्यांना तुम्ही कुठलं लसीकरण, जंताचं औषधी काय देत नाही?
काय काय नाही अजून ते काय नाही हो. काय
हा हा,
आम्ही फक्त औषध करतोय बघा. कुकुर टरकळलं नाही, आंबे सालून चुना पाजायचा, रेबडा करून दुसऱ्या दिवशी कमी येते. जा आणि चुना
आंबे चाल चुना बिबडा करून पाजायचा.
दुसरी दिवशी कमी येते. दवाखान्याला सुद्धा आम्ही काय गोळीसुद्धा आणत नाही.
हा, अरे जुनं औषध.
नाही नाही, पहिलं औषध जुनं
अजून काय काय औषध आहे अशी शेळी पालनातले?
काय काय नाही, एवढंच. डरगाळलं तर ते बी.
तरंगाळ.
आणि आपल्या आधीच्या अंदाज जर जर तुम्हाला तो थकायला लागलं, जंत्र औषध पाजायचं आणून.
हा हा,
किती तीन महिने एकदा पाजून झाली बाटली एक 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 टोपान तीन दिवस पाजायचं मोठं झालं सगळं.
हम्म, तीन महिने. गोचड वगैरे होते का याला?
उचलते का?
होते का? गोचड झाल्यावर काय औषध?
तुमचं जुनं औषध काय आहे का तुमच्याकडे? म्हणजे असं इंजेक्शनच करायचं.
इंजेक्शन करावं लागते.
हां, का असं जुनी लोक काय तुमच्या म्हणजे असं काय औषध वगैरे काय लावते ते, असं काय आहे तुमच्याकडे?
नाही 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 इंजे काय नाही काय नाही काय
घरगुती औषध काय नाही?
नाही. निर्म्याचं पाणी करून लावते ती.
निरम्याचं पाणी करून लावते ते सगळं गोचडी जातात निघून.
मरून मरत्यात हो त्या हे ना.
हां, निरम्याचं पाणी चांगलं आहे.
निर निर्म्यानं राहत नाही ती गोचडी.
हां, म्हणजे तुमच्या सगळ्या शेडाला दोन दोन पिल्ली होते ते.
आहे ना, एक एक होते का दोन ते लबाड बोलून काय कुठे काय.
हम्म. मग आता तुमच्या किती शेळ्या बघा, दोन, चार, पाच, सहा, सात, चार आहे ती, बाकीच पाठरा आहे ती.
चार शेरडी इथे कापते हो, इथे कापते चारच, बाकीची पाठ राहिले.
चार शेळ्या तुम्हाला किती वर्षाला उत्पन्न होते चार शेळ्यापासून?
दहा पंधरा वीस तीस हजार पाच की
वीस तीस हजार रुपये. हम्म.
वर्षात दो
म्हणजे सहा महिन्याला तीस हजार. नाही, आमच्या पण शेळ्या आहेत हो मामा, आमच्या पण शेळ्या आहेत त्या.
हां
मला बी नाद आहे म्हणलं, मग तुमच्या जात जाता तुम्हाला म्हणलं माहिती घ्यावं म्हणलं.
शेरडाच माहिती असं नाही. शेरड मग माझ्याजवळ चाळीस शेरड होती, काय करायचं.
हां,
इकडे आले होते खांडवाच मोडलाय माझा.
होय, बरं.
अहो त्या शेळ्या गुडघ्यावढ्या पाण्यात जाऊन हिंडत होत्या.
हां
होय, दा दानोळला नदीला पूर आला की त्यात हिंडून यायची.
हां हां,
हे शेरड चांगलं हे होते. आणि शेरड तर लय मोठी नाही, डो डोबरीच मग दोन दोन कोकरं
दोन दोन कोकरे आपल्या देशी शेळ्या.
देशीच.
हम्म.
पण तकडी कसं आहे, इकडे टिकत नाही,
टिकत नाही तिकडच्या शेळ्या इथे टिकत नाही ते.
नाही टिकत.
ही सगळ्या शेळ्या तुम्ही इथं आल्यावर इथंच घेतल्या.
इथंच घेतले तकडी टिकत नाही म्हणजे रान धरत नाही तिकडं, इकडं होत नाही.
हां, वातावरणाला मॅच होत नाही ना.
म्हणताना तकड्या तकडी खा लागते.
हां
अहो दा दानूला गाव काय ती हिंडाय तगडं इरसाला असते दानूला, मळीच गवत.
हां हां हां,
इथे काय हो, इथे नुसतं आपलं खायचं, त्यांना मॅच होत नाही.
मॅच होत नाही
अहो तरी रामोशाची एका एका पोराची ते रामोशाची पोरं लय दंड्या होत, त्यांच्या संग आम्ही हिंडावाय होतो.
सगळ्या शेळ्या.
मी
मग आता आमच्यासारख्या पोरांनी जर समजा shelipalan करायचं म्हणलं तर हे चांगला फायदा आहे यात.
फायदा मस्त आहे, पण त्याला झटा लागते रे.
हां, आता नोकऱ्या नाही द्या, तुम्ही बघताय आता नोकऱ्या पोरांना नोकऱ्या.
नोकरी आणायची, नोकरी आणायची. तुम्ही पाच म्हणलं दुसरा दहा घेऊन बसतोय,
हां हां, पाच म्हणला.
मग ती दहा भरणार जातोय आणि पाचचा माग राहतोय.
हां, पाचचा मार्ग राहतोय, ज्याच्याकडे लय पैसा आहे ते जातोय पुढं.
जाणार घेऊ पैसा म्हणजे उपलो ते पैसाच उपवतो या.
हम्म.
आणि ज्याच्या पैसा नाही, गरीब आहे, त्यानं कसं जायचं?
हां, करडाला खुराक काय काय देताय मग?
काय काय नाही,
काय नाही.
एवढं मोठमोठं मका चारतोय बघ आम्ही.
हम्म.
एकदा तर काय काय चारत बी नाही.
चालत नाही, हाय अशी जायची.
आहे अशीच आहे.
करडं चांगली होती ती, चांगली विकते करडं.
होय, एक ते सात अहो पाच मी म्हणतो काय माहिती आहे का, एक दहा दहा पाच पाच हजार धरा तुम्हाला. एक मी म्हणतो तीन महिन्यात अठरा हजार कोण द्यायला आले देते का?
हम्म, तीन महिने. हम्म. आणि बाहेर परवडत नाही.
बाहेर पडत नाही. लगीन झालं, पगार एक पाच दहा हजार असला, बायको संघायला परवडते का?
हम्म.
खर्चाला किती जाते मग?
नाही परवडत. हम्म.
हा तो तुमची जमिनी चांगली आहे.
हम्म. होय मामा, तुम्हाला शेळ्या मग अं, तू घरी घरी तर तुमच्या जनावर बकळायचं म्हणताय, मग शेळ्या तुम्हाला शेळ्याच कशा करू वाटल्या?
हां,
अजून दोन गुरु वाढवू वाटलं नाही ते?
अहो मग हापकी घडली हा.
हां.
दोन गाई मेले त्या आमच्या.
हां.
एक लाख ते वीसनं एक लाख वीसनं गाई आणलेली लिपाणीसनं.
हां.
एक आट्या घेऊन मेली आणि एक रोज रोज बंद होऊन मेली.
हां. बर, लय नुकसान झालं.
किती सात महिन्यात दोन
शेळ्यांचं कसं एखादी मरली तर काय लय नुकसान होत नाही, दहा पंधरा हजार रुपये लय.
हा गेलं. मी म्हणतो पण ते लाखा लाखाच म्हटलं कोणीकडे झालं.
हां. हां.
लाख रुपये हुडकाय किती लागते मग?
लय लागते लागते. मग तुम्ही दुसऱ्या जाती शेळ्या हे तुम्हाला असं घेऊ वाटलं नाही, हीच कशा देशीच कशा घेतल्या तुम्ही?
अहो पाटलाही तयार केले आम्ही.
पाठऱ्या तयार केल्या.
एका विकत आणले नाही आम्ही. एकाच आणताना एकच आणले. त्याची पाटरी विकलीच नाही ती.
हां.
तरी चार शेळ्या मी ऐकलूया यांच्या
हां.
गुंड्या
हां.
गुंड्या जात होते.
हम्म.
एक मेलं आजारी पडून, रेटलं नाही डॉक्टरला.
हम्म. हां.
मेलं ते करून गेला आणि दोन दिवसात मेलं.
मरलं.
दोन वर्ष झाले आता. मग त्यातनं मग काय नाही अजून.
मग आता शेळ्यांना डॉक्टर ही शेळ्या आजारी पडल्यावर डॉक्टर ही बोलत आहे.
होय, ती पण माहिती आहे डॉक्टर आणतो बोलतो आम्ही. काय डॉक्टर हंगीरक्याचं हंगीरक्याचं.
काय डॉक्टर? हां.
आणि त्यानं जर म्हणलं अमकं अमकं औषध करा म्हणलं घर कधी करून मोकळं व्हायचं.
करायचं.
त्यात उठते शिळी ते त्यानं सांगितल्यावर.
हां. हां.
होय,
नाही, जास्त अनुभव असलेला डॉक्टर पाहिजे हो.
अनुभव की म्हणजे आमच्यात ते डॉक्टर येते.
हां.
अहो आमच्या गाईला पहिल्या वर्षी पा देशी पाडीला लंपी झालती.
हां.
दोन तीन वर्ष झालं.
हां.
त्या डॉक्टरने चार दिवसात लंपी घालवली, कोर्स घेतला.
हां. हां.
होय, एकही डॉक्टर आम्ही सांगू कायमचा असतो आमच्यात.
हां. म्हणजे शेळी पालनामध्ये फायदा आहे तुम्हाला म्हणायचा आहे.
हे फायदा आहे, फायदा आहे, फायदा बी आहे, तोटा बी आहे.
हां.
फायदा बी आहे, तोटा बी आहे.
तोटा बी सोसायला लागतो, फायदा बी सोसायला लागतो.
मग तोटा कशा पाय होतोय मग?
होणार की आजार आजार आला तर
हं, कसा तोटा होतो? आजार आला तर
आजार आला तर वाटत नसतोय.
आणि नाही लक्ष दिलं तर
लक्ष द्या, तुम्ही लक्ष द्या अगर न द्या, आजार आला वाटत
होतच नाही. मग आजार अं, येऊ नये म्हणून तुम्हाला त्याच्यावर काही उपाययोजना आहे काय नाही?
नाही. तसं काय नसते. अहो तर कसं आहे माहिती का, अवधा ते अंदाजा पाऊस पडला आहे आणि धोकाट पडलं मध्ये, त्या धो धोकाटमुळं रोग रोग पडला आहे चाऱ्यावर, त्यामुळं जनावरला हे होते जाचे.
हं. हां हां
त्यात धोकाट पडलं असतं का नाही मग काय होत नव्हतं.
हां. शेळ्या चांगल्या आहेत बा तुमच्या.
चांगल्या जर हे करा की चांगल्या बघून चार पाच घ्यायचं वाढवाय असलं तर तुम्हाला
हां हां
ती बी कधी बाजारात जायचं नाही.
हां हां
घर कधी घ्यायची शेळ्या बाजारात बारा भितर बारा व्यापारी आणते घ्यायची नाही बाजारात घ्यायची.
हां हां
मग बाजारात कधी शेळ एक शेळी आणल्या सांगूनच नाही आणल्या घरगती आहे ती बी मांगा बसली आहे शेळी मी आणलेली
हां
सात त्याच्यात त्याचं सगळं मी राखलो नाही दहा पंधरा शर्ट झाल्या ती एकी मी इकडून पाठवलं आहे
हां हां.
पाठरं बोकडं इकडून जातं माझी शर्ट लय होत होते.
माहिती चांगली सांगितली मामा.
होय आपण ते कसं आहे माहिती आहे का, सांभाळायला पाहिजे.
हां.
आपण दुर्लक्ष केलं म्हणजे
हं, सांभाळत राहाय.
शेरडच नाही आपल्याला म्हणायचे.
हां
एकदा तरी पाकळली शेरडं
हां.
आ काय बी होऊन डणगून आपले जनावर नवच किती बी औषध करा कोणा तुम्ही लवकर लवकर द्यायचं आहे.
हो. लवकर लक्ष दिलं तर मग ते आपलं आहे, तर ते आपलं आहे.
हो मग तर माणूस झालं जास्त झालं तुम्ही लवकर लक्ष देणार म्हणजे माणूस जगतो का मग.
नाही. चालतं, धन्यवाद मामा, चांगली माहिती सांगितली.